नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मुलीस प्रेमाच्या जाळ्यात ओढून नग्न फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत अत्याचार करणाऱ्या नराधमास 10 वर्ष सश्रम कारावास आणि 1 लाख रुपयाच्या दंडाची झाली शिक्षा. लातूर जिल्हा सत्र न्यायालयाने दिला निकाल. वारंवार पाठलाग करून, प्रेमाच्या जाळ्यात ओढून, लग्नाचे आमिष दाखवून अत्याचार करणारा आरोपी शमशेर सत्तार पठाण, राहणार चंद्रोदय कॉलनी, लातूर, याला लातूर येथील प्रमुख जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश व्ही. व्ही. पाटील यांनी 18 सप्टेंबर बुधवारी 10 वर्षाचा सश्रम कारावास आणि 1 लाख रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. आरोपी शमशेर पठाण याने पीडित मुलीवर अत्याचार करण्याच्या हेतूने तिचा सतत पाठलाग केला. तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. लग्नाचे आमिष दाखवून आरोपीने लातूरातील शासकीय कॉलनी येथील मित्राच्या खोलीवर नेऊन अत्याचार केले. मोबाईलद्वारे तिचे नग्न फोटो काढून ते सोशल मीडियावर व्हायरल करण्याची वारंवार धमकी देत अत्याचार केले. पीडित मुलीच्या पालकांनी तिला मानसिक आधार, हिंमत दिली. याबाबत MIDC police ठाण्यात पीडित मुलीच्या तक्रारीवरून आरोपी विरोधात कलम 376, 354 भादवी व 66 कंसात ई IT ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान, या गुन्ह्याचा तपास लातूर शहर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांनी केला. न्यायालयात 17 साक्षीदारांच्या साक्ष तपासण्यात आल्या. सरकार पक्षाच्या वतीने न्यायालयात 17 साक्षीदारांची साक्ष झाली. पीडित, फिर्यादी, पीडितेचे पालक, घटनास्थळावरील साक्षीदार, न्यायवैद्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेचे न्यायवैद्यक अधिकारी, वैद्यकीय अधिकारी, तपास अधिकारी, DYSP Mangesh Chavan, Deepratna Gaikwad यांची साक्ष महत्त्वपूर्ण ठरली. गुन्हा सिद्ध झाल्याने आरोपी शमशेर सत्तार पठाण यास आरोपाविरोधात कलम 376 कंसात 2 कंसात क कंसात न भादवीप्रमाणे 10 वर्ष सश्रम कारावास, 50,000चा दंड, कलम 354 कंसात सी भादवीप्रमाणे 1 वर्षाचा सश्रम कारावास व 25,000चा दंड आणि 66 कंसात ई IT ॲक्टप्रमाणे 1 वर्षाचा सश्रम कारावास आणि 25,000चा दंड अशी शिक्षा लातूर न्यायालयाने बुधवारी सुनावली आहे. या खटल्यात सरकार पक्षाच्या वतीने सहाय्यक सरकारी वकील संजय मुंद्रा यांनी काम पाहिले. त्यांना ॲडव्होकेट अक्रम काजी, MIDC ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक एम. एम. चौंडीकर यांनी सहकार्य केले आहे.